प्रत्येकाला वाटतं सकाळचा नाश्ता अगदी झटपट व्हावा, तो पौष्टिक असावा आणि मस्त कुरकुरीत आणि छान चवीचा असावा. तर आज मी तुमच्यासाठी सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला खूप जास्त पौष्टिक, अगदी पळीभर तेलामध्ये मस्त कुरकुरीत आणि 2 ते 3 दिवस स्टोअर करून ठेवता येणारा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, जो बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून मस्त सॉफ्ट आणि खूप जास्त पौष्टिक, मस्त चवीचा तयार होतो. असा नाश्ता करण्यासाठी आज आपण एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता हा नाश्ता तयार केलेला आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचा हा पौष्टिक आणि मस्त झटपट कुरकुरीत नाश्ता आज आपण दुधी भोपळ्यापासून करणार आहोत. दुधी भोपळा खाण्याचे किती फायदे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराची जळजळ होणे किंवा डोळ्यांची जळजळ होणे, केस गळती किंवा केसांच्या आरोग्यासाठी किंवा तुम्ही जर वजन कमी करताना तुम्ही डाएट करत असाल तर यापासून केलेले वेगवेगळे पदार्थ तुमच्या आहारात आणणं गरजेचं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः एक 800 ग्राम आपण इथे कोवळा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा घेताना लक्षात ठेवा, अगदी जाड किंवा अगदी निभार न घेता थोड्याशा डार्क हिरव्या रंगावर आणि पातळ आपल्याला असा हा ताजा कोवळा आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा आहे. सालं काढून घेतलेली आहे, दोन्हीकडच्या साईड्स आपण काढून घेतलेला आहे आणि बारीक किसणीवर सिम्पली आपण हा दुधी भोपळा किसून घेणार आहोत. आजचा हा पौष्टिक नाश्ता आज आपण दुधी भोपळ्यापासून करणार आहोत. तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काकडी किंवा कोहळं वापरून सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने किसून तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता, कारण काकडी सुद्धा शरीरासाठी थंड आहे आणि कोहळ्याचे तर गुणधर्म तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. तर हा संपूर्ण आपण 750 ते 800 ग्राम दुधी भोपळा संपूर्ण बारीक किसून घेतलेला आहे. आता कपाने जर मोजाल तर साधारणतः 3 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 750 ग्राम असा हा दुधी भोपळा आपण किसून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे आपण ते पांढरे तीळ घेतलेले आहे, तुम्ही काळे तीळ सुद्धा इथे वापरू शकता. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात ॲसिडिटी किंवा अपचनाचा त्रास होतो तर ओवा आपल्याला खाल्ला पाहिजे. अर्धा चमचा आपण इथे हळद पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे तिखट घेतलेला आहे. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची सेलमची शुद्ध हळद आणि मालवणी स्पेशल मसाला वापरलेला आहे, तुम्ही कोणताही घरातला मसाला वापरू शकता. इथे आपण एक छान ठेचा किंवा एक वाटण करून घेतलेलं आहे, ज्यामुळे तुमचा हा नाश्ता अगदी मस्त छान चवीचा तयार होतो. वाटण तयार करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे आणि 5-6 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेत. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचाभर आपण इथे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे, सोबतच अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतली आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीरासाठी धने, जिरे आणि बडीशेप खूप जास्त थंड आणि पौष्टिक ठरेल. पाणी अजिबात न घालता मिक्सरला आपण हे छान फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. लक्षात ठेवा, अजिबात इथे आपल्याला एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण दुधी भोपळ्याला सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपण हे छान मळून घेणार आहोत.
सगळ्या शेवटी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि सोबतच एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही अगदी बारीक चिरलेला पालकसुद्धा मूठभर घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता सुरुवातीला ही सगळे मसाले दुधी भोपळ्यामध्ये छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता एक महत्त्वाची गोष्ट, दुधी भोपळा जेव्हाही तुम्ही किसताना आयत्या वेळेस किसा, कारण पटकन याचा रंग काळा पडतो. तर अगदी तुम्ही इथे बघू शकता 1-2 मिनिटातच या दुधी भोपळ्याला स्वतःचं पाणी सुटलंय. आता जितकं याला पाणी सुटलंय ना त्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ थोडं थोडं घालून हे पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अजिबात वेगळं पाणी आपण घालणार नाही आहोत. 3 कप जर आपला किसलेला दुधी भोपळा असेल तर त्याला साधारणतः 1 कप मूग डाळीचं आपण इथे पीठ घातलेलं आहे. तुम्ही बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. वड्या मस्त कुरकुरीत होण्यासाठी, त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी सारख्याच कपने इथे आपण 1 कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे 3 कप जर तुमचं किसलेला दुधी भोपळा असेल तर त्याला सुरुवातीला 2 कप आपण इथे पीठ वापरलेलं आहे. जसं लागेल तसं तुम्ही तुमचा अंदाज घेऊन थोडं थोडं पीठ घालून हे छान पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. किती पीठ वापरले ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुन्हा सांगते, दुधी भोपळ्याला स्वतःचं पाणी सुटतं ना त्या पाण्यामध्येच तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण हे सुरुवातीला 3 कप दुधी भोपळ्यासाठी 2 कप पाणी वापरलेलं होतं. थोडंसं पीठ आपल्याला इथे ओलसर वाटतंय म्हणून सारख्याच कपने पुन्हा 1 कप आपण इथे मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे 3 कप दुधी भोपळ्यासाठी 3 कप आपण इथे बरोबर पीठ वापरलेलं आहे. पीठ अगदीच दाबून न भरता अगदी वरचेवर भरून असं हे पीठ आपण छान करून घेतलेलं आहे. जसं भज्यांचं पीठ कसं आपण सरसरीत करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मस्त भिजवून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्याला स्वतःचं बऱ्यापैकी पाणी सुटतं तर 3 कप दुधी भोपळ्यासाठी 3 कप आपण इथे पीठ वापरलेलं आहे आणि असं हे पीठ आपण छान तयार केलेलं आहे. अजिबात इथे एक थेंबही वेगळं पाण्याचा उपयोग केलेला नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. दुसरीकडे स्टीमरमध्ये ज्या प्लेट असतात त्याला थोडं थोडं तेल लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर घरातलं जेवणाचं ताट जे असतं त्याला थोडं थोडं तुम्हाला तेल लावून घेता येतील किंवा एखादं छोटासा टोप असेल तर टोपामध्ये सुद्धा तुम्हाला हे करता येईल. तर असं हे थोडं थोडं आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता जे आपण सारण करून ठेवलेलं होतं साधारणतः एक 2-2 मूठ आपण पीठ काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं जाडसर आपण हाताने छान हे थापून घेणार आहोत. थापत असताना खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको, आपल्याला मध्यम थापून घ्यायचं आहे म्हणजे शिजायलाही अगदी पटकन शिजून तयार होईल. तर साधारणतः 2-2.5 इंचावर आपण हे छान थापून घेतलेलं आहे आणि इतक्या पिठाचं किंवा इतक्या जिन्नसांचं असं हे 1.5 प्लेट भरून आपलं सारण तयार झालेलं आहे. वरून थोडंसं तीळ भुरभुरणार आहोत, तुम्ही कोथिंबीर थोडीशी भुरभुरली तरीसुद्धा चालू शकेल. तर अशी ही दोन्ही ताटं आपली वाफवून घेण्यासाठी तयार झालेली आहे. आता हे आपल्याला मस्त वाफवून घ्यायचं आहे. वाफवून घेतल्यामुळे याची सेल्फ लाईफ वाढते आणि यातला कच्चेपणा कमी होतो. वाफवून घेण्यासाठी स्टीमर आपण घेतलेला आहे, त्यामध्ये तांब्याभर आपण पाणी मस्त मोठ्या असेवर उकळून घेतलेलं आहे आणि ही दोन्ही ताटं आपण यावर ठेवणार आहोत. तर इथे आपण स्टीमरमध्ये करतो आहोत, तुम्ही टोपाला थोडंसं पाणी घालून असं हे ताटावर घातलं तरीसुद्धा चालू शकेल.
दोन्ही ताटं ठेवलेली आहेत. आता याला झाकण लावणार आहोत आणि मध्यम आचेवर बरोबर 20 ते 25 मिनटं आपण हे मस्त वाफवून घेणार आहोत. म्हणजे 25 मिनिटात मध्यम आचेवर मस्त हे वाफवून न कच्चं राहता छान तयार होईल. साधारणतः 25 मिनटं झालेली आहेत. गॅस जरी बंद केला तरी थोडा वेळ आपल्याला हे भांडं थंड करायचं आहे आणि नंतर याचं झाकण काढायचं आहे, नाही तर आतमध्ये हा पदार्थ कच्चा राहण्याची शक्यता असते. बघू शकता रंग हलकासा बदललेला आहे. हाताने दाबून बघितला की मस्त तो घट्ट किंवा कडक लागते, म्हणजे हे परफेक्ट आपलं तयार झालं आहे. खाली काढून घेतलेलं आहे आणि पंख्याखाली एक 5-10 मिनिटासाठी आपण थंड करून घेतलेलं आहे. कडा आपसुकच याच्या छान मोकळ्या झालेल्या आहेत आणि मस्त तुमच्या या वड्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही जर वजन कमी करत असाल, तुम्ही डाएट करत असाल तर हा पौष्टिक नाश्ता तुम्ही असा हा स्टीम करून जरी खाल्ला तरीसुद्धा चालू शकेल, कारण खूप मस्त लागतो, मस्त चवीचा आणि सगळ्यांनाच आवडेल असा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. ज्यांना ज्यांना मस्त कुरकुरीत खायला आवडत असेल तर त्यांनी आवडीप्रमाणे असे ह्याचे तुकडे करून घ्यायचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. आणि अगदी पळीभर तेलामध्ये आपण याला मस्त शॅलो फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे हा आणखीन पौष्टिक आणि दिसायलाही अगदी मस्त दिसेल. अशा ह्या वड्या तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर स्टोअर करून ठेवल्या की अगदी 3 ते 4 दिवस अजिबात खराब होणार नाही. तुम्हाला जेव्हाही खायचं असेल तेव्हा तुम्ही असंच खाऊ शकता किंवा याला थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय करून सुद्धा खाऊ शकता. अजिबात एक थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नसल्यामुळे हे अजिबात खराब होत नाही आणि चवीलाही अगदी छान लागेल. तर याच वड्यापैकी काही वड्या आपण मस्त शॅलो फ्राय करून घेणार आहोत अगदी पळीभर तेलामध्ये. त्यासाठी एक पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. पळीभर नाही, थोडंसं कमीच आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेल मोठ्या सेवर छान कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या अंतरावर या वड्या आपल्याला अशा छान पसरून घ्यायचं आहे. तर वड्या आतमध्ये अजिबात कच्च्या नाही, चांगल्या शिजल्या असल्यामुळे याला फक्त आपल्याला बाहेरून मस्त कुरकुरीत करायचं आहे. त्यासाठी मोठ्या साचेवर 2 मिनिटं एका बाजूने आपण छान करून घेतलं आहे. खालची बाजू थोडीशी लालसर झाली की बाजू आपण बदलणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 मिनिटं म्हणजे साधारणतः एक 3, 4, 5 मिनिटं आपण मोठ्या सेवरच याला छान करून घेणार आहोत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. लहान मुलं असतील, मोठी मंडळी असतील, दुधी भोपळा खायला मागत नाही, मग अशा वेळेस तुम्ही हा दुधी भोपळ्याचा नाश्ता तुम्ही त्यांना नक्की करून देऊ शकता. म्हणजे मुलांना किंवा मोठ्यांना अंदाजसुद्धा येणार नाही आणि आपसूक न कळत सगळी ही पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातील. तो दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण साधारणतः एक 3, 4, 5 मिनटं मोठ्या सेवर मस्त याला छान शॅलो फ्राय करून घेतलं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेला आहे आणि सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. आता मे महिना सुरू झाला आहे, मुलांना शाळेला सुट्टी पडली आहे, मुलांना मधल्या वेळेत काही ना काही खावंसं वाटतं, मग असा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही त्यांना फ्रीजमध्ये करून ठेवू शकता. म्हणजे आयत्या वेळेस असं हे शॅलो फ्राय मुलांना करून देऊ शकता किंवा तुम्ही फिरायला जात असाल, प्रवासाला जाताय तर असं हे करून घेऊ शकता. म्हणजे 2 दिवस फ्रीजशिवाय अजिबात हे खराब होणार नाही, मस्त कुरकुरीत राहतील.
या दुधी भोपळ्याच्या वड्यांबरोबर अजिबात सॉस किंवा कोणतीही चटणीची गरज लागत नाही, नुसतंच खायला अगदी मस्त अप्रतिम लागतात. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून मस्त सॉफ्ट झालेलं आहे. अजिबात तुम्हाला इथे कच्चं दिसत नसेल. तर नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.